खरं म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समिती या तिघांच्याही निवडणुका लागलेल्या आहे. या तिन्ही निवडणुकीमध्ये आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेल्या आदेशानुसार आम्ही पूर्वतयारी केली आणि आज प्रचाराचा शुभारंभ झाला. मी गॅरंटीने सांगतो की पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका ही सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून येतील. मी काय बोललो, सर्वात जास्त शंभर टक्के निवडून आणायचे तर प्रश्नच नाहीये. शंभर टक्के शिवसेनेचा नगराध्यक्ष राहील, शिवसेनेचे शंभर टक्के वरचा अध्यक्ष बी राहील आणि इथेही पूर्ण नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक हे शिवसेनेचेच निवडून येईल.
पंचवीस माणसाचे नाव, त्यांचा पूर्ण प्रोफॉर्मा आणि तो पंचवीस मध्ये वेगवेगळ्या जातीचे जे काही असतील त्या वाडीवर, त्या गावावर, त्या खेड्यामध्ये या शाखा म्हणून आपल्याला जे नाव द्यायचंय त्यामध्ये काही आपल्या सोबत अनेक वर्षापासून होते पण आज आपल्यामध्ये नाहीये. योगायोगाने कोरोनाच्या संकटामध्ये काही कार्यकर्ते आपल्यामधून गेले. या आमच्या वयाचे जे होते त्यामध्ये कमीत कमी वीस टक्के आपले कार्यकर्ते जे माझ्या वयाचे ते बिचारे आज आपल्या सोबत नाहीये, आज जगामध्ये नाहीये, परंतु त्यांनी त्यावेळेस केलेली मदत आजही त्यांची मुलं, आजही त्यांची दुसरी पिढी ही आपल्या सोबत सातत्याने काम करतात. नेत्यापेक्षाही कार्यकर्ता मोठा असतो. मी एक शब्द जे बोलू लागलो, नेता तर कार्यकर्त्याच्या भरोश्यावरच आहे. मी आज गेल्या त्रेचाळीस वर्षापासून जे राजकारण करतोय, तुम्ही सर्व माझ्या सोबत आहे म्हणून माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक समाजाच्या माणसाला जी काम करण्याची संधी मिळाली, जे कार्य आपण आज करू लागलो राज्यामध्ये अनेक विधानसभा क्षेत्र आहे, पण आपल्या तालुक्यामध्ये जे काही विकासाची कामं केली आपण त्याचा आपण कदाचित अंदाज.
सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचंय आणि परत साहेबांची एकदा शक्ती दाखवायची की या तालुक्यामध्ये सोयगावमध्ये साहेब काय करू शकतात आणि परत शिंदे साहेबांचे आपल्याला हात मजबूत करायचे. मग एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नानाजी गायकवाड यांना विनंती करतो की.
साहेबांच्या मागे या ठिकाणी उभे राहून सर्व जिल्हा परिषद गट असतील, सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती गण असेल.
संदर्भात आजची जी सभा आहे या सभेला आपले सर्वांचे नेते सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय आमदार अब्दुल सत्तार साहेब, त्याचबरोबर सर्व व्यासासाठी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे मी एकच सांगेल की या इलेक्शनमध्ये कुणाला उमेदवारी भेटेल, कुणाला तिथे बहुमताने विजयी करायचं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर केंद्रा गावचे
पूर्ण जातीपातीला गाडून अठरा पगड जातीला घेऊन चालणारा नेता आपल्याजवळ आहे. आपण त्यांच्या जीवावर हे नेतृत्व चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष तयार व्हायला लागलं. हे नेतृत्व आपल्याला जगायचं आहे आणि ह्या मुंबईकरांना आणि औरंगाबादकरांना दाखवून द्यायचं आहे, एक बार फिर भी शेर है, शेर ही रहेगा, अब्दुल सत्तार शेर रहेगा. तालुका अशी जबाबदारी मला.
देण्यासाठी साहेब बोलणार आहे. तुम्हाला काय काय युक्तिवाद करायचा आहे साहेब बोलणार आहे. फक्त मी एवढंच सांगतो मित्र हो, साहेबाबरोबर आपण जुळलेले आहात आणि या नऊ नऊ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर नेल्लोरचे उपसरपंच आदरणीय.